आणि या साईट नेमले म्हणल्यावर मला मध्ये टाकणार म्हणल्या मी जर भेकड असतो तुम्ही काय म्हणला माहितीये माहिती का डॉक्टर म्हणलं इकडे आता सलानी इकडून जर कोचव आणि सांगोआ मात गेलाय म्हणून म्हणला असतो नाही तर मागच्या दारातून सणात पळून गेलो चार दिवस झाले सलान सुरू होते आणि यासाठी कळाली मायाकडे असा निरोप आला यासाठी तुमच्या चौकशीला अंतरवलेली आला अगोदरच्या दिवशी म्हणलं येणार हे डॉक्टरला म्हणलं सलंग आणि मी नीट झालो म्हणून सांग काना अंतर अंतर्वाजी झालो लोक पळून जाणार का नाही दोन दिवस वाट बघितली होती ती काही आहे ना म्हणलं दे आता दौरा सुरू करतो फोन आला की येतो तो ऐकत पळून या अवलात माझी नाही मराठ्यांची गरीब ना तू मला जेलला टाक नाही तर तू अहवाल बनव नाही तर चौकाश कर तू जेलला मला टाकलं तरीही संपला आणि नाही टाकला तरी संपला कारण मी जर आत गेलो जर मी आत जेलला गेलो तर मी जेल मध्ये मोर्च्याकडे असतो भाऊ तिथं मराठ्यांचे असणारे कैदी महे मुस्लिमांचे असणारे कैदी जर असले तर ते महेश तिथं धनगर बांधव अंजारी बांधवांचे जर कैदी कुणी असले ते बी महेज या वलाचे <laughs> बाकी आता असणारे सगळे आपले मी आतच मोर्चाकडे कडीत असतो मी सगळ्या आरक्षण शिकत असतो आताच पण आरक्षण घेतल्याशिवाय माग आटत नसतो देवेंद्र फडणवीस साहेब असून या या मोहोळ नगरीतून माझ्या तुम्हाला चॅलेंज गोडीत आणि गपचित तुमचं नामचं शेत्रू तो नाही गपचित सगळ्या सोयऱ्यांची अंमलबजावणी करून ज्या पाच सहा गोष्टी ठरलेल्या गॅजेट सगळ्यापासून गुन्हे आणि शिंदे समितीची मुदतवाढ गोडीत करा जर असले चाले करायचा प्रयत्न केला तर ते बाकीचे तुम्हाला दिले असतील जेलला जायचं नको म्हणून मी मध्ये जायला भेट नाही बाहेर राहायला भेट नाही मी कुठं राहिलो तरी तुम्हाला टेन्शनच मी असा आहे मी माझ्या जीवाची कदर नाही कर तुमच्या गावात आलो म्हणून सांगत हा या गोरगरीब गरीब मराठ्यांच्या लेकराला न्यायच मिळाला पाहिजे याच्या डोक्यावर आरक्षणाचा गोलाल टाकायचा बाहेर आलो काय विचार नाही करत माझ्या जीवाचा आणि आयुष्यभर करणार की नाही मला चॅलेंज दिलं की आवडत गोडी जर म्हणलं तर मी काही करतो मुख्यमंत्री साहेबांच्या एकनाथ शिंदे साहेबांच्या शब्दावर माझ्या मराठा समाजानं त्यांना सहा महिने वेळही दिला आणि सन्मानही केला वेळ दिला।, दिला ते परवा काय म्हणतात माहिती का जेव्हा लिमिट तोडतो त्याचा तो मी करेक्ट कार्यक्रम करतो महा मग मी पण पदावर बसवणारे हे माझ्या जरी मराठ्यांच्या पोरात तुम्ही जर आरक्षण नाही दिलं तुम्हाला सुट्टी नाही मोहीम काय सुरू केली मला त्यांच्या पोरावर खोटे गुन्हे दाखल करायचे माय बाप्पा हो तुम्हाला जाहीरपणानं सांगतो आहात या राजकीय नेत्यासाठी भांडण करून आपण फुकट केशी आपल्या अंगावर घेतल्या सरकार आपल्यावर खोटे गुन्हे दाखल करणारे होऊ द्या आपल्या लेकरासाठी काय फरक नाही पडत होऊ द्या पण ले ले हो आपल्या लेकराचा काल एक एक गुन्हा होऊ द्या आपल्या अंगावर फक्त कोण उद्रेक जाळपोळा आपण नाही करायचं आता त्यांनी सुरुवात केली बोलणं काढायला बोर्ड काढताना फक्त एक काम करा आपण काढू नका पोलिसांना सांगा तू काढण्याचा घेऊन जाय आपण काढत नाही म्हणजे ते आत्याकडे जातात गृहमंत्र्याकडून ती विषय तिकडच नेऊन घालायच बरं आता तुम्ही सगळे त्या टायमात तुम्ही आमच्या मोहळमध्ये काय लावणार चलो सोलापूर लावणार का नाही मग आमच्या सोलापूरात तो कस का लावणार आमच्या तुला जमाना का <laughs> आम आता आमच्या मोबाईलमध्ये कसं काय लावले बरं तरी लावले तर लावले काढू नका मी म्हणतो म्हणून काढू नका आपण दोघांनी एकमेकांशी शब्द मोडायचा राहू द्यायचा फक्त पोलिसाला फोन करायचा सांगायचा आमचं तुम्ही काढून नका एवढा काढून घ्या आणि तुम्हाला काढून द्यायचं नसला त्याच्यावर गुन्हा दाखल करा त्याने आमच्यावर केलेला आता आपल्याला यांच्या बोर्डाला पर्याय आणलाय आता उद्यापासून सुरू करा पर्याय असा आहे हे आपल्या बाहेर रावलेले बोर्ड काढायला लागले की नाही मग आपण एक पान ज्वारक्ष एवढं आणि त्याच्यावर वर छापायचं मी मतदार मतदाराच्या खाली लिहायचं एक मराठा लाख मराठा किंवा एक मराठा कोटी मराठा जे लिहायचे आणि त्याच्या खाली सगळ्यात मोठ्या अक्षरात लिहायचं माझ्या दारात एकाही उडाळ्याने यायचं नाही आणि आपल्या कावडांची कुंड आपल्या कवडांची पून द्यायचे आपण आपल्याच घराला मग कुठेही आता येऊ मतदान आणला ये तू का आपल्याच दरवाजाला लावायचं तेच कॉम्प्लेट आपल्या फोर व्हीलरला लावायचं तेच कॉम्प्लेट आपल्या मोटरसायकलला लावायचं कदाचित एखाद्या पुढाऱ्याला रस्त्याने त्याची गाडी बंद पडली तेव्हा जर म्हणलं मला मोटरसायकल याय तोर नेऊन सोड त्याला यात तोड नाही तर अर्थात होतं माझ्या गाडीत खाली कारण पोरात गाडी आपल्या दारात नाही नाहीये म्हणजे आपल्या गाडीवर बी न बसायचं त्याच्या गाडीची काही गरज नाही आपल्या आपल्या जीवर मोठं झालेलं त्याला आत्ता बेजार होतय ते जर मराठीने थोडं बाजू सोडलं त्याला मोहीम सुरू करायची आपल्या दाराला लावू शकतो नाही आपण आणि त्याने आपल्या दाराला कॉम्प्लेट चिटकायचं नाही पण त्याचं कुणाच्याही भीतीला लावलं त्याचा केस ठोकायची तुमको कुणाच्याही भीतीला त्याने कॉम्प्लेट चिट केलं तो एकटं लावा अवमानायचा हिंड तिकडे तुम्ही किती डाव टाकणार आहे केशीची सत्ता आता ती म्हणून मराठ्यांच्या गनिमी काव्याच्या नादी नाही लागायची आणि त्या फडणी साहेबांना तीनदा सांगितलं तुम्ही लय गलत माणसाला फेटलात म्हणून तुम्ही आ... मला खेटायला नव्हतं पाहिजे कारण मी लई नमुनायची तरी तुम्हाला सांगतो ना जे जे मंत्री माझ्याकडे चर्चेला आले ना युझून मागं फिरून डबल तेव्हा हो आलेलं नाही बरं का तुम्ही चांगल्या पाय ठाका बाघ आंतरवालीतले जेव्हा पाहिले आला तेवढा आलाच नाही दुसरा तुम तुमच्याकडे नांग राहते का आणते का नाही दुपारून खांदे बदली देत बायलाची तसे खांदे बदलूनच गेले गो आपल्याकडे यात सुट्टीच नाही आपल्या कारण मी माझ्या जातीतून प्रामाणिक आहे माय बापो साहेब सवारींची अंमलबाजावणी केल्याशिवाय नाही आटायचा तुम्ही एवढ्या संख्येनं जमलात राज्याला भयानक मेसेज जाणार आहे कारण ही होती बैठक <laughs> तुम्ही केलं इच प्रचंड मोठ्या जाहीर सभे ग्रुपांनी आणि महाराष्ट्राचे सत्य के माग वळून बघितलं मागे पात्र बसले मुंबईचा बंद होता दाख रे मुंबईतल्या लोकांना पत्रवरचे लोकांना जागा आणि तो म्हणतो मराठी सगळे खुश काय खुश आहे गप्पा हांडू गामचं जीवन ते सगळे कोण बघितले बघिते मला नजरी मग बोलायला लागले एवढा कानाकांना मागचा हॉल भरला पुढचा हॉल भरला चौकोन हॉल भरला मग आता ग्रह विभागाचा मेसेज जाईल त्यांना आता लगेच पोलीस बांधवाचा चौकून आम्हाला हे बघा मी विरोध करायचा म्हणून करत नाही मी प्रामाणिक मी सही मी माझ्या गोरगरीब मराठ्यांना मा न्याय मिळाला पाहिजे यासाठी लढतो मी ना भाजपला ना उठवतो ना राष्ट्रवादीला ना शिवसेनेला ना काँग्रेसला मला ते नाही देण्या गेलं पण जर का मराठा आरक्षणाच्या विरोधात बोललात किंवा मग कुणी असू मी त्याला सोडत असतो तो कोणी पण असतात माझं एकच स्वप्न आहे शेवटी जाता जाता सांगतो तुम्हाला आमची मागणी ओबीसी आरक्षणातून सगळ्या सोयरीची अंमलबजावणी द्या आणि ठरलेली विषय सगळे करा आमची तुमची दुश्मनी नाही तुमचं राजकारण जळू द्या तुम्हाला जे करायचं ते करा पण तुम्ही जर आरक्षण ते दिलं नाही आणि तुम्ही जर नाटकं करीत राहिले तर मी तुम्हाला हरवू शकत नाही यांचं स्वप्न यांनी रंगवलं ह्यो सत्तेच्या आणि मराठीच्या मधला काट आहे मी ह्यो संपला तर आपलं काही खरं नाही तर काही खरं नाही एक तर याला दहा टक्के आरक्षण शुकारायला लावा मला नसता याला गुथून टाका मी माझ्या जाती शिकतदारी नाही करू शकत दहा टक्के घेऊ पहिलं तेरा टक्के दिलं होतं ते टिकलं नाही ते पन्नास टक्क्याच्या वर गेलं कायदा सांगतो पन्नास टक्क्याच्या वर टिकत नाही इंद्रा साहनीचा जजमेंट पण सांगतो पन्नास टक्क्याच्या वर गेल्यावर आरक्षण टिकत नाही मुख्यमंत्र्यांनी या अधिवेशनात सांगितलं मराठा <प्राण> समाज ही मागास सिद्ध झालाय मग काय सांगतो जी जात किंवा जो समूह मागास सिद्ध झाला ती जात किंवा तो समूह ओबीसी आरक्षणात घ्यावा लागत मग जर मराठा समाज मागास सिद्ध झाला तर मराठ्यांना पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्के ओबीसी आरक्षणात तुम्ही का घेतलं यांनी वेगळा प्रवर्ग केला आणि आरक्षण दिलं हे दहा टक्के मायबाप असं आरक्षण आहे जी जात मागास सिद्ध झाली त्याला ओबीसीच्या सगळ्या सवलती लागू कराव्या लागतात या दहा टक्क्यात इंजिनिअरिंग नाही मेडिकल नाही एमबीबीएस नाही ना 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 आणि मग काय मग पहिली पहिलीची फी भरतो का आमची पहिलीची तेरा रुपये फी घ्यायची भरितो का आणि तो करतो का चाळीस चाळीस लाख असणारा एमबीबीए चे <laughs> फी दिलं कशाल मी या मूळ मधून जाहीरपणानं सांगतो ते दहा टक्के मागितलेलं आरक्षण हे मागितले तिघा जणांनी आणि ते लागतय दोनशे अडीचशे फक्त आम्हाला आम्हाला करोड करोड मराठ्यांना पाहिजे तरी पण त्या अडीचशे साठी आम्ही लढायला तयार आहेत मराठा कारण ते आम्हीच दिले याच आंदोलनाने दिले <laughs> ते सुद्धा पण त्या अडीचशे जणांसाठी आपल्याला आड पडू नये म्हणून नाही तर त्यांना बी नव्हतं ती आतापर्यंत सत्तावन्न लाख नोंदी मराठ्यांच्या सापडल्या सव्वा करोड मराठ्यांना आरक्षण मिळालं याच गोरगरीब मराठ्यांमुळे आतापर्यंत मिळालं काय वाईट केलं नाही एवढा संघर्ष केला काय वाट केलं पंच्याहत्तर वर्षात मिळत नव्हतं ते गोरगरीब मराठ्यांना मिळतय आणि तुम्ही म्हणता यो काटा याला बाजूला काढा दहा टक्के आरक्षण आम्ही स्वीकारायला तयार त्या अडीचशे लोकांसाठी मराठा समाज मागास सिद्ध झालाय या पन्नास टक्क्याच्या आत सत्तावीस टक्क्यात मराठा शिकारत मराठी वर जर ते गेलं तर ते टिकत नाही दोन याचिका दाखल झाल्या पहिली दहा टक्के आरक्षणाच्या विरोधात याचिका दाखल झाली दुसरी पोलीस भरती आणि शिक्षण भरती निघाली त्याला सुद्धा आता टी आणण्यासाठी चॅलेंज केलं म्हणजे चौकून मराठ्यांचं वाटव याच्यासाठी ती आरक्षण आम्हाला नको मग त्यांनी ठरवलं याला गुतवा नसता दहा टक्केला आधार लावा का तर मराठ्यांनी गुलाल उधळला नाही मराठ्यांनी गुलाल उधळ होता दोन हजार अठराला तर यांचे एकशे सहा आमदार निवडून आले होते त्यावेळेस गुलाल उदाळा नाही ते निवड केला आपला सोपडा साथ व्हायचा मागे दिसतो <प्राँगा> आम्हाला तुमच्या राजकारणाशी घेणं देणं नाही तुमचे पडतील की निवडून देण्याची अशी नाही तुम्ही उद्या सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजवून द्या आणि ठरलेल्या गॅजेट प्रमाण गुन्ह्याप्रमाणे काम करा तुमचं राजकारण तुम्हाला लगला माझ्या मराठ्यांना तुमच्या राजकारणाचं काय देणं घेणं नाही आणि मला सुधारा आमचा प्रामाणिकपणा आणि निष्ठा ही फक्त आरक्षणाशी तुम्ही आणखी शहरेवा तुमच्या हातातून वेळ गेलेली नाही फडणवीस साहेब तुम्हाला विशेष करून या मोहळ शहरातून सांगतो तुम्ही आमची सगळ्या सोयऱ्यांची अंमलबाजा द्या आम्हाला काही गरज नाही हे मराठे तुम्हाला डोकार घेऊन नसतील पण तुम्ही नाही दिलं तर मुंक्यवर टाका सुद्धा माझं बघणार नाही आता आरक्षणाची लढाई पुन्हा ग्राउंडवर आपण निघालो माय बाप तुमच्या जीवावरती मी माझी जीवाची बाजी लावून तिथं लढतोय माझं शरीर मला आता साथ देत नसून मी लढतोय मी मरायला भेणार नाही फक्त आरक्षण मिळेपर्यंत माझ्या शरीरानं मला साथ देऊ एवढीच देवाकडे मी सध्या प्रार्थना करतो फक्त <द्वार्णी> आरक्षण मिळू तर मला शरीराला साथ दिली तरी बस आणि आरक्षण मिळेपर्यंत जर शरीराला साथ दिली तर मी यांच्या मुंडक्यावर पाय घेऊन आरक्षण आणतो मजा आणतो आणि मराठा समाजालाही सांगतो माझं मुंडक जरी यांनी कापून नेलं ना <laughs> का तरी मराठ्यांना आरक्षण मिळून दिल्याशिवाय एक इंचही माग हटणार नाही शब्द आहे माझा तुम्हाला फक्त तुम्हाला येतच विनंती आंतरवादीला हाक दिली त्यावेळी तुम्ही दीड ते दोन करोड मराठी आले होते पुन्हा जर मला तुमच्या पाठबळाची आशीर्वाद जर गरज लागली तर हाक दिली तर करोड दसं केल्या बाहेर गेला माझा उद्देश माझा मराठ्यांच्या लेकराला ना न्याय मिळाला पाहिजे यासाठी माझा हट्ट एकच आहे या ओबी आरक्षण देऊन या मराठ्यांच्या पोरांच्या लेखाच्या डोक्यावर गोला टाकायचा टाकायचा मी मरण पत्करायला तयार आहे पण माग तयार नाही माझ्या बापांड ना माग आठायला आता तयार नाही आणि सरकारची नेमकी तीच अडचण झाली सरकारची अशी अडचण झाली मी त्यांना फुटत भेन मॅनेज भेन की सगळ्यात मोठी त्यांची अडचण आणि ज्या समाजाला मी मायबाप म्हणलं त्या समाजाशी गद्दारी करणारे पैदास माझी नाही मी <laughs> नाही गद्दारी करू शकत कारण मला तुमचे पैसे नको आणि पद भी नाही लागत मला पैशाचा चल मग कवाच जमत नाही जसं हिंदी मग जमत नाही तसं कवा बघा तो माझ्याकडे कर्जच असत आणि पद नकोच मला याच्यापेक्षा काय मोठं पद पाहिजे बाय कोणाशी बात नाही मुख्यमंत्री साहेब आणि उपमुख्यमंत्री साहेब ते नाद तुम्हाला पद घ्यायचे द्यायची कोणाला रच्छित थोडीत आणि सकाळी तिसरीकडे दाखला आणि खरी यासाठी त्यांची लावायची महिलावली तयार माझा या साईडला आणि येऊन बघ तो यासाठी ला सगळ्यात जास्त मंत्री तुमचेच गुतणार आहेत तेच मला फोन केले आणि कपा कपऱ्याकडे वायर करीत असतो मी देत नसतो तुम्ही लय फोन केले दाम्हाला विरोधक तरी मला भेद भेद फोन करायचं पण तुम्ही मिटून घ्यायसाठी इतके फोन केले मी कप कपरे काढून देत असतो मराठा ते फेस कॉल फेस येणारे मोबाईल वर कॉल करते मला मला कळ फेस यायचं मोबाईल कशाच असतो ते मला म्हणायचे मोबाईल वर बोलायचं तुम्हाला पण फेस येतो ते मोबाईल म्हणलं फेस येणारा मोबाईल आमच्या वेळ त्याला म्हणलं म्हणजे फेस येऊन काय ते म्हणले नाही नाही ते फेस कॉल असतो म्हणलं तेल काय होते ते म्हणलं को को <laughs> रिया कोणी होत नाही मग त्याने कॉल लावला का आम्ही वरून दुसरा मोबाईल लागला जागी तू रिया कोणी आपलं तुला शान आहे ना आणि तू वाटलो ये मी येडपटी तो अपेक्षा पुढची येत आम्ही सुट्टी नाही माय बापाशी होतच सांगतो पिढ्यांना पारच लेकराचं आपल्या कल्याण होणार हे नाही कल्याण करणार आपल्या लेकराचं मी बोललो पक्षाला पक्षाच्या नेत्याला तर हे लोक त्यांच्याकडून बोलायला लागले आपल्याकडून बोलायचं तर आपल्या जातीचे असून हे मराठा विरोधी लोक आमदार आपले आणि आपलेच आपले। आपले मंत्री त्याच्यामुळं शानेवा पक्षाचा मराठा असो किंवा व्यावसायिक मराठा असो नौकरदार मराठा असो किंवा शेतकरी किंवा कष्टकरी मराठा असो आपल्या लेकराचं कल्याण आता आपल्यालाच करावं लागणार आहे याच्यासाठी हा संघर्ष सुरू आहे पुन्हा मैदानात उतारलो पुन्हा जर कधी काळी तुमची गरज लागली तर ताकदीनं या लेकराच्या पाठीशी या मराठ्यांचे देकरा मोठे व्हावत हा उद्देश घेऊन पुन्हा बाहेर पडलो आणखीन उंबऱ्याला दोन दिवसासाठी घरी गेलो होतो दोन घंटे फक्त उमऱ्याला शिवलो आणखीन पुन्हा शिवलो नाही मराठ्यांना आरक्षण मिळेपर्यंत तुम्हीच माझे सर्वस्व मरण तर तुमच्या मांडेवरच मुलगा ठेवून मरण पण गद्दारी कधीच तुमच्या शिकारणार नाही ले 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 तुम्हाला माझे हात जोडून मिळते करोड मराठ्यांचे तुमचे लेकर आपल्याला मोठे करायचे पाठीशी उभारा कोणीही राजकारणासाठी मतभेद होऊ देऊ नका आपल्याला ही लढाई जिंकायची हे मला हरायला निघाले पण मी त्यांना सांगितलं मी तुम्हाला हरू शकत नाही तुम्ही गलत जागर खेटलात तापतेनं लेकर म्हणून उभारा आणि मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण दिल्याशिवाय तुम्हाला शब्द देतो एक इंच सुद्धा जीव गेला तरी मागे सरकारणार नाही हे शब्द देतो आणि थांबतो धन्यवाद आणि दुसरं सांगतो मला चालता येत नाहीये चालताना सुद्धा प्लीज फक्त मला रस्ता करून द्या मला कसल चालता येत नाही जय વોરગોના કમ્પ્રેશન ડિસ્ટ્રબ્યુટ ઓરકોની ઓર